कथेचं नाव वारी. लेखक ॲडव्होकेट कृष्णा पाटील. जेवणाचं ताट बाजूला सारून तो गुडघ्यात मान घालून तसाच बसून राहिला. कोपऱ्यात पडलेल्या बारावीच्या मार्कलिस्टकडं अपराधी नजरेनं पाहायला लागला. कातर आवाजात वैशाली पुन्हा म्हणाली, खा, पोटभर खा. आणि हे बघ, आता डोक्यातून सगळं काढून टाक. आम्ही तुला काय बोललो का? कशाला उगाच डोक्यात राग घालून घ्यायचे? पोटभर खा. तो आईकडं विमनस्क होऊन पाहत राहिला. सकाळपासून तिनं आंघोळही केली नव्हती. चुरगळलेली साडी नेसून तिनं निमूटपणे चार भाकरी थापल्या होत्या. सौरभच्या बारावीच्या निकालानंतर तिची सगळी हालचाल कोरडी आणि यांत्रिक झाली होती. घरात तर कोण कुणाशी बोलत नव्हतं. सगळं घर चार भिंतीमध्ये थंड आणि निर्जीव होऊन गेलं होतं. बारावीचा निकाल लागेपर्यंत, म्हणजे आज सकाळपर्यंत आईबाबाचे उत्साहाने ओसंडून वाहणारे बोलणे त्याला आठवायला लागले. मेडिकलला प्रवेश मिळणारा आपल्या खानदानात ना सौरभ पहिलाय, लक्षात ठेव, आणि तेही सरकारी कोट्यातून. अगं कालच माझ्या ऑफिसमधल्या मित्राने मला जंगी पार्टी मागितली होती. मी त्यांना म्हणालो निकाल लागल्यावर संपूर्ण गावाला पार्टी देणार आहे. ऑफिसच्या कागदपत्रांची फाईल आणि दुपारच्या जेवणाचा डबा माणिकरावांच्या हातात देता देता वैशाली म्हणाली, अहो बारावीला गेल्यापासून मी सुद्धा त्याच्याबरोबर जागरण केलेत. परीक्षेच्या काळात रात्री दोन दोन वाजता चहा करून दिलाय त्याला. त्याला मेडिकलला प्रवेश मिळणार यात शंकाच नाही बघा. मला ना मला माझ्या सौरभचा खूप अभिमान वाटतो बघा. ऐक ना, हे बघ, आज लवकर परत येतो. निकाल घेऊन सौरभ सुद्धा दुपारपर्यंत येईल. हा. चारचाकी गाडी सुरू करता करता माणिकराव असं म्हणाले आणि त्याने गाडी रस्त्याला लावली. दार बंद करून वैशाली पुन्हा स्वयंपाकघराकडे वळली. आज नेमकी कामवाली आली नव्हती, त्यामुळे दुपारची विश्रांती सुद्धा तिला मिळणारच नव्हती. कंटाळा बाजूला सारून तिनं भांडी मोरीत न्यायला सुरुवात केली. भांडी झाल्यावर सगळं घर झाडून काढायचं होतं. सायंकाळच्या चार वाजत आल्या होत्या. दारावर टकटक वाजली. झाडू तिथंच टाकून वैशालीनं दार उघडलं. दारात सौरभला घेऊन त्याचा मित्र संदीप उभा होता. वैशालीनं सौरभकडे पाहिलं. तो भेलकांडत होता. रडून रडून डोळं लाल झालं होतं. पाच सोळा मुळा झाल्यासारखी त्याची अवस्था झाली होती. वैशालीला थोडा धक्का बसला. तिनं संदीपला विचारलं, अरे अरे काय झाले, काय झाले? दवाखान्यात तर न्यायचं नाही का?
त्यानं त्यानं त्याचा बारावीचा निकाल पाहिला आणि त्याला चक्कर आल्यासारखं झालंय. बाकी काही झालेलं नाही. सौरभचा हात आईच्या हातात देता देता संदीप असं म्हणाला आणि आल्या पावली तो निघून गेला. कॉटवर झोपलेल्या सौरभला पांघरून घालून वैशालीनं राहिलेलं घर झाडून काढलं. गॅसवर चहा ठेवला. माणिकराव ऑफिसमधून यायची वेळ झाली होती. आज ते लवकर म्हणजे साडेचार वाजता येणार होते. एरवी रात्री आठ वाजलेले समजत नसत. दारात गाडीचा हॉर्न वाजतात वैशालीनं दार उघडलं आणि ती पुन्हा स्वयंपाकघरात गेली. ए, आला का सौरभ? रिझल्ट मिळाला का? किती टक्के मार्क मिळाले? कागदपत्रांची फाईल आणि जेवणाचा मोकळा डबा हातात घेऊन माणिकराव जणू पळतच आत आले होते. वैशाली पटकन पुढं झाली आणि तिनं तोंडावर बोट ठेवत डोळं मोठं करून माणिकरावांना गप्प बसण्याची सूचना केली. हळू आवाजात ते म्हणाल्या, हे बघा, थोडं शांत व्हा. सौरभ आज झोपलाय. निकालाचं मी सांगते नंतर तुम्हाला. चिंतातूर अवस्थेत माणिकरावांनी ऑफिसचा गणवेश काढून आतल्या खोलीत हँगरला अडकवला. नाईट ड्रेस घालून ते बाहेरच्या हॉलमध्ये कोचवर येऊन बसले. समोर टेपवायवर चहाचा कप ठेवत वैशाली म्हणाली, अहो अहो सौरभला फक्त बहात्तर टक्के मार्क मिळालेत. अहो त्याला धडपणे घरी येता पण येत नव्हतं. चक्कर आल्यामुळं संदीपनं त्याला कसं तरी घरी आणलंय. आता त्याला काय बोलू नका तुम्ही. माणिकरावांच्या चेहऱ्यावरची गुलाबी कांती नाहीशी झाली. रुबाबदार वाटणारे माणिकराव एकाएकी गाठून गेले. आपला मुलगा जणू नापास झालाय अशा समजुतीनं त्यांचं मन सैबाहेर झालं. निराश होऊन ते कोचवर बसून राहिले. बाहेर अंधार पसरायला लागला होता म्हणून वैशालीनं गेटवरच्या आणि घरातल्या लाईटी लावल्या. सौरभच्या खोलीकडे जाऊन दाराला कान लावला. आज सगळं काही शांत होतं. फॅनची घरघर तेवढी ती जाणवत होती. म्हणजे सौरभ अजून झोपला होता. माणिकरावांना जेवणाचं ताट वाढता वाढता तिच्या मनात विचार आला, सौरभ हुशार आहे, चुणचुणीत आहे, शाळेत नेहमी डिस्ट्रिक्शनमध्ये असतोय, त्यामुळे तो मेडिकलला जाणार असं सगळ्यांनी परस्पर ठरवून टाकलं. आणि अर्थात तोही होला हो म्हणत गेला. नेमकं काय झालं कोणास ठाऊक, पण बारावीमध्ये तो अभ्यासही करेना, त्याचा अभ्यासात मनच लागेना. वर्ष कुठं गेलं समजलं नाही आणि बघता बघता परीक्षा आली. यावर्षी गॅप घेण्याचा त्याचा विचार होता, पण याने ऐकलं नाही. सौरभचे बाबा म्हणाले, तू शंभर टक्के डिस्ट्रिक्शनमध्ये येणार, येणार म्हणजे येणारच. बस परीक्षेला, वर्ष वाया घालवू नकोस. आणि नाईलाजानं सौरभ परीक्षेला बसला आणि आज ही वेळ आली.
एकच चपाती खाऊन माणिकरावांनी वॉश बेसिनकडे जाऊन आपला हात धुतला. नॅपकिनला हात पुसत पुसत वैशालीला म्हणाले, रात्रीचे साडेआठ वाजलेत, आता उठव त्याला, जेवण करून पुन्हा झोपू दे. झालं ते झालं, उद्या बोलू त्यावर. जेवणाचं ताट घेऊन वैशाली आणि माणिकराव दोघेही सौरभच्या खोलीकडे गेले. दारावर टकटक करण्या अगोदरच खोलीतून खडखड आवाज यायला लागला. माणिकराव एकदम दचकले. दार उघडून पाहतात तर सौरभ कसल्या तरी औषधी पुड्या सोडत होता. त्यांच्या चटकन लक्षात आलं. त्यांनी पळत जाऊन सगळी औषधं हिसकावून घेतली. हातात घेऊन पाहिली तर ती विषारी औषधं होती. खाडकन ठेवून द्यावी असा विचार आला, पण त्यांनी त्या क्षणी संयम बाळगला. माणिकराव त्यांच्या झोपण्याच्या रूमकडे वळले. सौरभला घेऊन रूममध्ये गेले. शांतपणे त्यांनी सौरभला आपल्या जवळ झोपायला सांगितलं. थोड्या वेळानं सौरभ कसा तरी झोपी गेला. त्याच्या जेवणाचं ताट टेबलवर तसंच पडलं होतं. वैशालीला आणि माणिकरावांना रात्रभर डोळा लागला नाही. दारावरची बेल वाजली म्हणून माणिकराव बाहेर आले. दरवाजात सयाजी नाना उभे होते. सकाळच्या आठ वाजल्या होत्या. चपचपेत ऊन पडलं होतं. सयाजी नानांनी माणिकरावांकडे पाहिलं. काल झालेल्या प्रसंगामुळं ते निराश दिसत होते. चेहरा पार कोमेजून गेला होता. डोळेही तारटवले होते. सयाजी नाना म्हणाले, अरे अरे तुझा फोन आला ना, त्यावेळी मी प्रसादाची पॅकिंग करण्याच्या कामामध्ये होतो. अरे दोन दिवसांनी सालाबादप्रमाणे पंढरपूरच्या वारीला अन्नदान करण्याचा कार्यक्रम आहे ना. सगळी पॅकिंग करायला रात्री अकरा वाजले आणि तरीही रात्रीच येणार होतो रे, परंतु खूप उशीर झाला म्हणून नाही आलो. कुठे आहे आमचा सौरभ? सौरभ? अरे अरे आताच बाथरूममध्ये आंघोळीला गेलाय, थांब थोडा वेळ, येईल आता एवढ्यात. यात चल. टॉवेलनं डोकं पुसत पुसत सौरभ बाहेर आला. कालच्यापेक्षा तो थोडासा ताजा तवाना दिसत होता. त्यानं सयाजी नानांना वाकून नमस्कार केला. सयाजी नानांनी त्याच्या पाठीवर थाप मारली, शेजारी बसवून घेतलं आणि म्हणाले, अरे रात्री तुझ्या बाबांचा फोन आला होता, पण आता त्या कोणत्याच विषयावर काहीच बोलाय नको. तो विषय आता काही दिवस वर्ष करायचा, येते लक्षात? सौरभ खाली मान घालून बसला होता. तो फक्त ऐकून घेत होता. त्याच्या मनात विचार आला, पाचवीपासून सयाजी नानांनी आपल्याला जीव लावलाय. फोन केला की हातातलं काम टाकून येतात. चहा आणि बिस्किटांची प्लेट समोर ठेवून वैशाली नानांना म्हणाली, आम्हाला वाटलं तुम्ही रात्रीच येणार. येणार होतो, परंतु खूप वेळ झाला म्हणून नाही आलो. समोरच्या प्लेटमधले एक बिस्किट आणि चहाचा कप हातात घेत सयाजी नाना सौरभला म्हणाले, सौरभ चल आपण वारीला जाऊया आणि विठ्ठलाला भेटूया. येतो? हातातला टॉवेल बाजूला ठेवून सौरभ म्हणाला, ओ नाना, मी काय म्हातारा झालो नाही आणि मी काय माळही घातली नाही. अरे सौरभ, हे बघ, माळ घालायची आवश्यकता नसते, तू येऊन तर बघ एकदा वारीला. अहो काय इतके लोक त्या गर्दीला जातात समजतच नाही मला. उगाच टाळकुटत वेळ घालवतात लोक. श्रमशक्ती आणि क्रयशक्ती सगळे वेस्ट घालवतात. वीस दिवस चालत राहतात, काय मिळतं यातून? अहो मानवी शक्ती वाया घालवण्याचा हा प्रघात आहे, मला नाही आवडत. चिडचिड आवाजात सौरभ असा बोलून गेला. सयाजी नानांनी त्याचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं. सौरभचंही बरोबरच होतं. या जनरेशनला सुखाची आणि समाधानाची संकल्पना ही नीट समजलीच नाही. ध्येय कोणतं ठेवायचं आणि कशासाठी ठेवायचं हेही समजलं नाही. यातला सौरभ एक, तो तसाच विचार करणार. पण सयाजी नानांनी मात्र मनात ठरवलं, यावर्षी कसल्याही परिस्थितीत सौरभला वारीला घेऊन जायचंच. बुधवारी सकाळी सयाजी नानांनी सौरभला पुन्हा फोन केला. हॅलो सौरभ, राहू दे वारीला, आपण वारकऱ्यांना अन्नदान तर करून येऊया. तिथं जेवण वाढायला पाणी द्यायला कोणतर हवंय ना, तू चल. तिथं जास्त वेळ थांबायचं नाही ना, लवकर परत फिरायचं आणि मग तरच येतो मी. सकाळी दहा वाजताच इनोवाला स्टार्टर मारला. ड्रायव्हर शेजारच्या पुढच्या सीटवर सयाजी नाना, मधल्या सीटवर सौरभ, सयाजी नानांचे मित्र शामराव दादा, रघुनाथ बापू आणि मागच्या डिकीत अन्नदानाचं साहित्य. मंगळूरपर्यंत रस्ता कच्चा होता. हायवेला लागल्यानंतर ड्रायव्हरनं गाडीचा वेग वाढवला. वाखरीच्या दिशेनं गाडी सुसाट धावायला लागली. बरोबर दुपारी तीन वाजता गाडी बाजीरावच्या विहिरीजवळ तिथं पोहोचली. पण आता तिथं उड्डाणपूल झाले होते आणि तिथूनच दिंडीच्या पालख्या पुढे सरकत होत्या. रिमझिम पाऊस सुरू होता. आबाळ सतत ठिपकत होतं. हवेत गारठा जाणवत होता. रंगीबेरंगी प्लॅस्टिकचे कागद अंगावर टाकून वारकरी चालत होते. गळ्यात तुळशीची माळ, कपाळावर गंध, गंधामध्ये आबीर बुक्का, फाटकी तुटकी चप्पल, मळलेली कपडे, खांद्यावर भगवी पताका, बाहेरून दुभंगलेले पण आतून अभंग असलेले हे वारकरी रस्त्यावर पांढरी शुभ्र ओळ असल्यासारखी लांबच्या लांब नजरेच्या टप्प्यात मावणार नाही अशी रांग. वारकरी चालतायत, गातायत, फुगडी खेळतायत. ज्ञानोबा तुकोबाचा गजर मुके, टाळ मृदंगाची ध्वनी, पकवाजाचा कल्लोळ आहे, पाठीमागं नगारखाना, त्याबरोबर मोठे अश्व, त्यामागे दिंड्या, दिंड्यापुढे पालखीचा रथ, रथापुढे बंडू चोपदार, त्याच्यासोबत अन्य चोपदार, त्यांच्या डोक्याला लाल भडक पगडी, हातात लाकडी नक्षीदार दंड, लाल रंगाचे झगे. दिंडीला आदेश देण्याचे काम ते करतायत. सगळं वातावरण चैतन्यमय, आनंदी, उत्साही, समाधानी, टवटवीत आणि ऊर्जा निर्माण करणार. समोरचं दृश्य पाहून सगळ्यांचं चेहरं खुललं. सयाजी नानांनी वारकऱ्यांचं दर्शन घेतलं. पाठोपाठ सौरभनेही दर्शन घेतलं. जवळच दिंडीचा मुक्काम होता. संध्याकाळचा प्रसादाचा कार्यक्रम हा तिथंच होणार होता. आणि इतक्यात वारीला आलेला दिंडीमधला रामा काका समोरून आला. सयाजी नानांना उराउरी भेटला. चरणस्पर्श झाले. म्हणाला, माऊली, माऊली कधी आलायसा? सयाजी नाना म्हणाले, आत्ताच आत्ताच आलो. आलो तसं तुमच्या मुक्कामाकडे निघालोय. आजच अन्नदानाचा कार्यक्रम आहे. सौरभ, हे बघ, हा रामकाका आपल्या शिराळ्याकडील चरणच आहे. वारीसाठी दरवर्षी येतो. रामकाकाला एक मुलगा एक मुलगी आहे. दोघांचे लग्न झाले. घरी सून आहे. मुलगी चांगल्या ठिकाणी दिली. मग रामकाका सुखात नसते तर नवल आहे. आयुष्यभर गडी लय स्वाभिमानानं जगला. सुरुवातीला रेल्वेत कोळसा टाकायची नोकरी होती. ती सहा वर्ष केली. दिवसभर कोळशात गडी, लालसर धगीत, सारं अंग निळं काळं पडायला लागलं. मग ती नोकरी सोडली. पण दुसरी नोकरी सापडे ना. दुसऱ्या नोकरीच्या शोधात दोन पाच वर्ष गेली. जवळचं पैसे संपलं. दिवसभर वनवन भटकायचा, नोकरीचा तलाश घ्यायचा, रात्री निराश होऊन पुन्हा घरी परतायचा. असं चालू होतं. एके दिवशी बेरिंग बनवण्याच्या कारखान्यात वॉचमनची नोकरी मिळाली. दिवसभर वॉचमन म्हणून उभा राहायचं. येणाऱ्या जाणाऱ्याला नमस्कार करायचा. अनोळखी आला तर तपासणी करायची. अशी नोकरी. मग लवकरच तिथं कंटाळा आला. पुन्हा भटकंती सुरू झाली. कुठल्याच नोकरीत मन लागत नव्हतं. त्यामुळे प्रत्येक नोकरीत अपयश येत होतं. मात्र मध्ये मध्ये गाण्याचा छंद लागला होता. गाण्याची आवड होती. गाण्याची लहर आली की राम काका तमाशाला जात. गळा भारदस्त होता, आवाजही ओला होता. वरच्या पट्टीत सूर लावला म्हणजे गगन भराली ललकारी बाहेर पडायची. गळा ऐकून एके दिवशी तमाशात बोलावणं झालं. मग रामकाकानं नोकरीचा हव्यास सोडला. सरळ त्या तमाशात गेला. मग काही दिवसांनी लक्षात आलं, तमाशातही मन रमत नाही.
आता रामकाका ना नुसताच गायला लागलाय. त्याच्या पहाडी आवाजानं लोक सैरभैर झालेत, कानात प्राण आणून ऐकू लागलेत. रामकाकानं यूट्यूब चॅनल काढला, पैसाही मिळायला लागलाय. रामकाका आता मोठा कलावंत झालाय. रामकाकाला ना आता त्याचा खरा विठ्ठल भेटला. हा. सयाजीनाना बोलायचे थांबले. सौरभनंही काही विचारलं नाही. काही मिनिटं अशीच गेली. खूप विचारांच्या तंद्रीतून बाहेर आल्यासारखं एकदमच सौरभनं विचारलं, रामकाका, ओ रामकाका, किती वर्ष वारीला येताय तुम्ही? समोरून येणाऱ्या संताजीकडे पाहत सयाजीनाना पुन्हा म्हणाले, गेले पंधरा वर्षे रामकाका न चुकता वारीला येत आहेत. संताजीनं सयाजी नानांना नमस्कार केला आणि म्हणाला, कधी आलायसा नाना? आता चालू आहे. आज अन्नदानाचा कार्यक्रम आहे. तुमचा कितवा दिवस आहे वारीचा? आजचा पाचवा दिवस आहे नाना. खांद्यावरची भगवा पताका सावरत संताजी पुढे निघून गेला. सौरभ, हा संताजी मिलिटरीमध्ये होता. सीमेवर लढताना दोन्ही हात गेले. घरी सुशिक्षित देखणी बायको, एक छोटी गोंडस मुलगी, थकलेले आई वडील. संताजी गणिताचा धडधाकट दणकट असते दोन्ही हात तर पहार वाकवले असते, पण सगळा इलाज खुटला. दोन्ही हात गेल्यामुळं त्याची नोकरी गेली. आदो होऊन घरी बसायची वेळ आली. संताजीच्या अपंगपणाचं बायकोला बरं वाटलं नाही. ती हिडीस फिडीस करायला लागली. थोडा दिवस गेलं आणि मग एके दिवशी जार कर्म करून मुलीला संताजीच्या गळ्यात मारून ती एकटीच निघून गेली परपुरुषाबरोबर. त्या दिवशी संताजी खूप प्याला. दारूच्या ग्लासात बायकोचं जार कर्म बुडवायला लागला. पण दुसऱ्या दिवशी त्यानं विचार केला, पोटची सुंदर मुलगी आहे, हुशार आहे, तिच्याकडे बघून तरी आपल्याला जगावं लागेल. तो मुलीसाठी जगायला लागला. घरी आई जेवू घालत होती, आंघोळ घालत होती, सगळं ओसावर करीत होती. आणि त्याच वेळी संताजीनं रनिंगची प्रॅक्टिस चालू केली. रोज रनिंगला त्या पुंदीच्या सपाट माळावर तो जायला लागला. दोन हात नसले म्हणून काय झालं, पाय तर होतेच की. शिवाय पळायचा पहिल्यापासून नाद त्याला. लहानपणी तर आई म्हणायची, निसर्गानं दोनच पाय दिलेत म्हणून बरं, आणखी दोन दिला असतं तर समुद्र पार केला असता. संताजी पळत राहिला. मिलिटरीत कमावलेलं शरीर होतच त्याचं, थकून जाण्याचा प्रश्नच नव्हता. दोन चार वर्ष तो पळत राहिला. आणि एक दिवशी जिल्ह्याला मॅरेथॉन स्पर्धा होती, त्यामध्ये संताजीनं भाग घेतला आणि तो जिल्ह्यामध्ये पहिला आला.
पहिलं बक्षीस आईच्या चरणी अर्पण केलं आणि त्यानंतर संताजीनं मागं फिरून बघितलंच नाही. मॅरेथॉनच्या स्पर्धा तो जिंकत राहिला. जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर तो जिंकत राहिला. आणि गेल्या वर्षी देश पातळीवरची स्पर्धा होती, अत्यंत चुरशीची, जीव घेण्या वेगाची नुसती. आणि संताजीनं ती मॅरेथॉन स्पर्धा निर्विवादपणे जिंकली. संताजीनं देश पातळीवरची स्पर्धा एका रात्रीत नाही जिंकली. ती अगोदर कित्येक वर्ष तो तपश्चर्या करीत राहिला. त्याने एक स्वप्न पाहिलं होतं आणि त्या स्वप्नाच्या दिशेनं तो चालत राहिला. त्यानं विठ्ठल पाहिला, मग तो विठ्ठलाच्या प्रेमात पडला आणि त्यातच तो विठ्ठलमय होऊन गेला. संताजीला आता त्याचा खरा विठ्ठल भेटलाय. हा. सयाजी नानांनी सौरभला बाजूला बोलावून घेतलं. त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाले, हे बघ सौरभ, तुला रामकाका भेटला, संताजी भेटला. अरे असे कितीतरी रामकाका आणि संताजी या वारीमध्ये आहेत. ते त्यांच्या त्यांच्या विठ्ठलाला भेटायला निघाले आहेत. अरे वारीमधले सगळे रामकाका आणि संताजी हे बाहेरून फाटलेले दिसतील रे, तुटलेले दिसतील, भंगलेले दिसतील, परंतु हे बघ आतून मात्र ना ते अभंग आहेत. हा, अभंग आहेत. आणि माणसानं ना तसंच असायला हवं. येते का लक्षात? अरे तू एक परीक्षा दिलीस आणि त्या परीक्षेमध्ये मार्क तुला कमी मिळाले आणि तू त्याला अपयश मानलंस आणि पुन्हा कधीही कुठेही यश मिळणार नाही अशी चुकीची समजूत करून घेतलीस तू आणि त्यातून तू जीवन संपवायला निघाला होतास. अरे तुझ्यापेक्षा कितीतरी वाईट प्रसंग संताजी या रामकाकावर येऊन गेले रे, पण ते त्यांचा त्यांचा विठ्ठल शोधत राहिले. अरे आपण वारीला यायचं ते टाळ कुटण्यासाठी नाही बाबा, तर आपण आपला विठ्ठल शोधायसाठी. प्रत्येकाचा विठ्ठल वेगळा रे. कुणासाठी I T engineer, कुणासाठी वकील, कुणासाठी डॉक्टर, कुणासाठी प्रोफेसर, कुणासाठी क्लास वन ऑफिसर, कुणासाठी I S अधिकारी, कुणासाठी मुलकी अधिकारी, कुणासाठी कारखानदार, कुणासाठी साहित्यिक, कुणासाठी कलाकार, कुणासाठी खूप श्रीमंत व्यक्ती, पण प्रत्येकासाठी विठ्ठल वेगळा. हा बरं का सौरभ, विठ्ठल हा तुमच्या शाळेतल्या मार्कात नसतोय बरं का, तो असतो आपल्या आत कुठंतरी दडलेला. त्याला शोधून काढावं लागतं, त्याच्या प्रेमात पडावं लागतं, त्याच्या भजनी लागावं लागतं. अपयश आलं तर थांबायचं नसतं आणि मगच तो आपल्याला भेटतो. आपल्या आत दडलेल्या विठ्ठला भेटण्यासाठी वारीला यावं लागतं आणि एकदा का विठ्ठल भेटला की मग जीवन आनंदी होतं बघ.
आनंदी जीवनाला पुन्हा वारीचा हव्यास लागतो आणि एकदा का हव्यास लागला की शीण येत नाही, कंटाळा येत नाही, आनंद मात्र होतच राहतो बरं का. म्हणून वारीमधला प्रत्येक वारकरी तुकोबाचा अभंग म्हणतो, भाग गेला शीण गेला, अवघा झाला असे आनंद. वारीला काय यायचं या प्रश्नाचं उत्तर मिळाल्यागत सौरभ एकदम चमकला. त्याच्या चेहऱ्यावर वेगळं समाधान दिसायला लागलं. अन्नदानाचा कार्यक्रम संपायला रात्रीच्या आठ वाजल्या. त्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम सुरू झाला. सलग चार पंक्ती बसल्या. प्रत्येकाच्या पुढं केळीच्या हिरव्यागार ताज्या पानावर गोडदोड अन्नाचा प्रसाद ठेवला गेला. वारकरी जेवून तृप्त झाले. निरोप घेताना सयाजी नानांनी पुन्हा एकदा वारकऱ्यांना साष्टांग नमस्कार केला. आम्ही केलेली सेवा पवित्र मानून घ्या, चुकलं माकलं पदरात घ्या, पुढच्या वर्षी पुन्हा संधी द्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदा श्री हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. अवघी दिंडी दुमदुमली. माऊली माऊली असा जयघोष करणाऱ्या त्या वारकऱ्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू जमले. चेहऱ्यावर तृप्ती, हृदयात मावेल इतका आनंद घेऊन वैष्णवांची ती वारकरी दिंडी फुलून गेली. थरथरणाऱ्या शरीरानं जमिनीवर माथा टेकून त्याने एकमेकांचा रामराम घेतला. ड्रायव्हरनं गाडीला स्टार्टर मारला. सयाजी नानाने मागं वळून पाहिलं तर मागच्या सीटवर सौरभ नव्हताच. गाडीच्या खिडकीतून त्यांनी बाहेर पाहिलं. सौरभ एका वारकऱ्याबरोबर गप्पामध्ये रंगला होता. गेलो तर लगेच परत फिरायचं या अटीवर आलेला सौरभ इथं आल्यावर चांगलाच दंग होऊन गेला होता. सायंकाळच्या नऊ वाजत आल्या होत्या. पुन्हा पावसाचं भृंगाट चालू झालं होतं. सयाजी नानांनी मोठ्या आवाजात सौरभला हाक मारली. अरे सौरभ, ए अरे उशीर होतोय, पाऊस पण सुरू झालाय, अरे आपल्याला लवकर जावं लागेल, आलास का? ए. इनोवा गाडीच्या दिशेनं सौरभनं शांतपणे वळून पाहिलं. तो तिथून हल्ला सुद्धा नाही. ठामपणे आणि मोठ्या आत्मविश्वासानं तिथूनच म्हणाला, ओ नाना, मी मी आता घरी येणार नाही. तुम्ही घरी गेल्यावर माझ्या आई बाबांना निरोप द्या, मी इथूनच वारीला जाणार आहे. हा. सयाजी नाना आणि त्यांचे मित्र सौरभकडे आश्चर्याने आणि कौतुकानं पाहत राहिले, कौतुकानं पाहत राहिले, पाहत राहिले.